पोलीस आयुक्त संदीप कर्णिक नाशिक शहर यांच्या आदेशान्वये नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चोरीचे गुन्हे उघडकीस आणून आरोपितांवर कारवाई करण्याबाबत कळवण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सावंत जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी प्रवीण सूर्यवंशी तसेच गुन्हे शोध पथकातील तपासी अंमलदार विजय टेमगर व गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत होते. गुन्ह्याची थोडक्यात दिनांक तीस दहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास फ्लॅट नंबर तेरा, Parth Prabha apartment, jail road, Nashik road इथल्या फिर्यादीच्या राहत्या घराच्या दिवाळी निमित्तानं फिर्यादी यांना साफसफाई करण्यासाठी श्रुती किरण घोडे हिला बोलावून साफसफाई केली. त्यानंतर लक्ष्मी पूजनाकरता घरातील दागिने ठेवले होते. लक्ष्मी पूजनानंतर सर्व दागिने कपाटात ठेवले होते. त्यानंतर सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान फिर्यादी यांना कपाटात ठेवलेले दागिने हे त्या ठिकाणी आहे की नाही याची खात्री करण्यासाठी गेले, तेव्हा दागिने हे त्या ठिकाणी दिसले नाही. तेव्हा फिर्यादी यांनी घरात आजूबाजूला सर्व ठिकाणी शोध घेतला, परंतु दागिने मिळून आले नाही. यावरून त्यांच्या दागिन्यांची चोरी झाली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा हा संशयित महिला प्रज्ञा किरण घोडे वय बावीस वर्ष हिनंच केला आहे. त्या अनुषंगानं संशयित महिला प्रज्ञा किरण घोडे वय बावीस वर्ष, धंदा घरकाम, राहणार हार्दिक सोसायटी, त्रिमूर्तीनगर, सैलानी बाबाजवळ, जेलरोड, नाशिक हिच्याकडे चौकशी केली असता प्रज्ञा किरण घोडे हिनं प्रथम उडवाउडवीची उत्तर दिली, परंतु तिच्याकडे पोलीस व्यावसायिक व मानवी कौशल्याचा वापर करून तपास करता सदरचा गुन्हा तिनं केल्याची कबुली दिली.
दिवाळीच्या धामधुमीमध्ये राजराजेश्वरी परिसरामध्ये राहणारे फिर्यादी होते. तर त्या फिर्यादी या त्यांच्या घरामध्ये साफसफाईसाठी एक महिला त्यांनी बोलवली होती आणि त्या संधीचा फायदा घेऊन सदर महिलेने त्या ठिकाणी लक्ष्मीपूजनाचे जे दागिने ठेवले होते फिर्यादी यांचे, तर त्या चोरट्या महिलेने चोरून नेलेले होते. त्या संदर्भात तक्रार नाशिक रोड पोलीस स्टेशनला दाखल होती. त्याचा तपास हा पोलीस हवालदार टेमगर गुन्हे शोध पथक हे करत होते. तर सदर तपासादरम्यानमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमगर आणि नाना पानसरे या दोघांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती प्राप्त झाली की प्रज्ञा घोडे नावाची एक महिला आहे, तर सदर महिलेने ते दागिने चोरल्याची खात्रीशीर माहिती होती. त्या पद्धतीने सदर महिला इस महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीने पोलीस स्टेशन या ठिकाणी आणून गुन्हे शोध पथकाचे सर्व अंमलदार अधिकारी यांच्या मदतीने तिच्याकडे व्यावसायिक कौशल्याचा आणि मानवी कौशल्याचा वापर करून विचारपूस करता सदरचा गुन्हा हा तिनेच केल्याची तिने कबुली दिली. त्याप्रमाणे तिच्याकडे विचारपूसीदरम्यान मध्ये टोटल सात तोळे सोन्याचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन सौ मनी मोनिका राऊत मॅडम तसेच नाशिक रोड पोलीस विभाग श्री डॉक्टर सचिन बारी सर व नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.
तपासादरम्यान प्रज्ञा किरण घोडे हिच्या ताब्यातून दोन लाख बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक जगताप, पोलीस निरीक्षक सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी तसंच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमगर, अविनाश देवरे, पोलीस शिपाई नाना पानसरे, विशाल कुवर, समाधान वाजे, अजय देशमुख, गोकुळ कासार, रोहित शिंदे, दत्ता वाजे, योगेश रानडे, संतोष पिंगळे यांनी केली. पुढील गुन्ह्याचा तपास विजय टेमगर हे करीत आहेत. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.